नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शहर पोलीस नियंत्रण शाखेला शुक्रवारी दुपारी 4:30च्या सुमारास सिद्धेश्वर मंदिर आवारात दोन संशयित व्यक्ती व बॅग आढळल्याची माहिती मिळाल्यानंतर फौजदार चावडी पोलीस ठाणे, सुरक्षा शाखा, बॉम्बशोधक व नाशक पथक, QRT, RCP पथक, श्वान पथकाने तातडीने तेथे धाव घेतली. पोलिसांनी सुमारे 2 तास मंदिर परिसरात सर्च ऑपरेशन राबविले. यावेळी पथकाला एका खोलीमध्ये लपलेले दोन संशयित तरुण व एक काळ्या रंगाची बॅग आढळून आली. बॉम्बशोधक नाशक पथक, श्वान पथकाने बॅगची तपासणी केली. त्यात संशयास्पद असे काहीही आढळून आले नाही. दोन संशयित तरुणांना ताब्यात घेताना QRT पथकाने त्यांच्यावर बंदुका रोखून धरल्या. त्यानंतर ते दोघेही पोलिसांना शरण आले. त्यावेळी त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. पोलिसांचे सर्च ऑपरेशन सुरू असताना मंदिर परिसरात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह सुमारे 80 पोलिसांचा सहभाग यामध्ये होता. मंदिर आवारात पोलिसांची गर्दी पाहून दर्शनासाठी आलेल्या भाविकांकडून काय झाले याबाबत विचारणा करण्यात येत होती. यावेळी बघ्यांची गर्दी झाली होती. परंतु पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतल्यानंतर यात्रेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचे ही रंगीत तालीम होती असे सांगण्यात आले. हे समजल्यानंतर सर्वांनीच सुटकेचा निश्वास टाकला. यामध्ये पोलिसांच्या वाहनाबरोबर रुग्णवाहिका, अग्निशामक दलाची वाहनेही सहभागी झाली होती. यामध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे, सुरक्षा शाखेच्या पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक भंडारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मुल्ला व कर्मचारी यांचा सहभाग होता.
काही इथं अनुचित प्रकार होऊ नये, काही दहशतवाद्यांच्या किंवा अतिरेक्यांच्या काही घटना घडू नयेत, त्या पार्श्वभूमीवर आम्ही आजचा हा डेमो आयोजित केला होता. काही संशयित बॅग, काही संशयित इसम, दहशतवादी हल्ला झाला आहे अशा बातमीवरून आम्ही हा डेमो इथं आज RCP आणि QRT त्याचबरोबर BDS पथक यांच्या वतीने केलेला आहे आणि सर्व आमचं हे डेमोचं संचलन वगैरे पार पडलेलं आहे.
कोणकोणती टीम इथे आलेली?
यामध्ये आमच्याकडे असलेली RCP, QRT, quick response team, त्याचबरोबर बॉम्ब डिस्पोजल पथक, विशेष शाखेचे, सुरक्षा शाखेचे सर्व अधिकारी, त्याचबरोबर FC police स्टेशनचे, सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, ट्रॅफिकचे पोलीस निरीक्षक आणि लोकल पोलीस स्टेशनचे सर्व स्टाफ या ठिकाणी हजर होता.